ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मूल्यवर्धन उपक्रमाच्या माध्यमातून मुलांना चांगल्या वाईट गोष्टीमधील फरक ओळखता येईल: प्रकाश काळे. शाळेमधील विद्यार्थ्यांना संस्कारक्षम शिक्षण मिळावं आणि त्यांच्यामध्ये सकारात्मक मूल्यांची रुजवात व्हावी यासाठी शांतीलाल मुथा फाउंडेशन आणि राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद एस सी आर टी यांच्या संयुक्त विद्यमाने फेजिवडे, तालुका राधानगरी येथील केंद्रस्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षण नुकतेच उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात राधानगरी पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश काळे आणि केंद्र समन्वयक प्रकाश कानकेकर, केंद्र मुख्याध्यापक शशिकांत लोकरे यांच्यासह परिसरातील अनेक शिक्षक उपस्थित होते.
यावेळी बोलताना श्री काळे यांनी मूल्यवर्धन कार्यक्रमाचं महत्त्व स्पष्ट केलं. ते म्हणाले की सध्या समाजात वाढत असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्ती आणि इतर चुकीच्या गोष्टी रोखण्यासाठी नैतिक मूल्यांवर आधारित शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. मूल्यवर्धन उपक्रमाच्या माध्यमातून मुलांना चांगल्या वाईट गोष्टीमधील फरक ओळखता येईल आणि ते एक जबाबदार नागरिक म्हणून घडतील. यामुळे समाजातील अनेक समस्यांवर नियंत्रण मिळवता येईल. या प्रशिक्षणादरम्यान मार्गदर्शक म्हणून काम करणाऱ्या ए एम पाटील, उद्धव लांडे, अलका कुंभार आणि प्रज्ञा कांबळे, शशिकांत बेल्लेकर यांनी विविध अभिनव तंत्राचा वापर केला. त्यांनी गाणी, संवाद आणि अभिनयाच्या माध्यमातून मूल्य शिक्षणाचे विविध पैलू सोप्या पद्धतीनं समजावून सांगितले. यामुळे प्रशिक्षणा यामुळे प्रशिक्षणात सहभागी झालेल्या शिक्षकांना विद्यार्थ्यांना नैतिक मूल्ये कशी शिकवावीत याची सखोल माहिती मिळाली. या यशस्वी प्रशिक्षणासाठी केंद्र मुख्याध्यापक, सर्व सहभागी शिक्षकांचे अभिनंदन करण्यात आले. या प्रशिक्षणातून मिळालेल्या ज्ञानाचा वापर करून शिक्षक आपल्या शाळांमध्ये मूल्यवर्धन कार्यक्रम अधिक प्रभावीपणे राबवतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.